काल मी त्यांची प्रेस बघितली पवार पवारसाहेबांनी जे काही आरोप केलेत हे अत्यंत बिनबुडाचे चुकीचे आरोप खरं तर आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे की त्यांच्या उमेदवारांनी अर्ज माघारी का घेतले जर त्यांना त्यांच्या पक्षाचे उमेदवार जर सांभाळता येत नसतील आणि चुकीचे आरोप समोरच्या आमच्यावर करत असतील तर ते अत्यंत चुकीचे त्याचा आम्ही निषेधच करतो प्रश्न की त्या पक्षाचे चार का पाच उमेदवार शरदचंद्र पवार परंतु अनेक उमेदवारांनी अपक्ष असतील विविध पक्षाच्या उमेदवारांनी माघारी अर्ज घेतलेला आहे खरं आता काय परिस्थिती नक्की ते आरोप झाल्यामुळे राज्यभरात एक पक्षाची चर्चा होण्यास मोठ्या प्रमाणात नाही आता ही निवडणूक आहे निवडणुकीमध्ये आदरणीय अजितदादांनी बारामती शहराचा जो विकास केलेला आहे हे हा विकास पाहता सर्वसामान्य जनता आमच्याबरोबर आहे जनता आमच्याबरोबर असल्या कारणानं की ज्यांनी आमच्या विरोधामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केले त्यांना देखील असं वाटलं की आपण अजितदादांच्या पॅनलच्या विरोधात निवडणूक लढणं योग्य नाही या कारणाने त्यांनी त्यांची माघार घेतली असं कोणताही दबाव कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कोणत्याही उमेदवारावर आजपर्यंत आणला नाही आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या तर तसं तशा प्रकारचा कधी झालेला नाही प्रकार पण हे हाताला येणं म्हणून द्राक्ष आंबट असा प्रकार येतो दादा काय सांगाल गेल्या पस्तीस वर्षात जी प्रथा चालत आली होती ती परंपरा चालू होती म्हणून हा सर्व आरोप केले जातात जी एकंदरीत की बारामती नगर परिषदेला निवडणूक आली की लक्ष्मी वाटप दर्शन त्या ठिकाणी नागरिकांना केलं जातं आणि नंतर मतदार बाहेर पडतात हा पवारसाहेबांनी याला सहभाग सहभाग त्यांनी देखील स्टेटमेंट मध्ये सांगितलं होतं नक्की काय कालपर्यंत सगळे एकच होते ना म्हणजे मग ते त्यांना पण लागू आहे स्टेटमेंट करणाऱ्यांना असं नाही आहे बर का लोकशाही प्रक्रियेमध्ये अंतिम सत्ता ही जनतेच्या हातात आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की जेव्हा आपण या प्रक्रियेकडे पाहतो तेव्हा आमच्यावर आरोप काय की अस लोकात चर्चा आहे हं म्हणजे त्यांनी एक वाक्य जपून वापरलंय आणि स्वतःवर माझ्या माहितीप्रमाणे ते येऊन दिलेलं नाही काय की लोकात चर्चा आहे माझं म्हणणं चला आपण त्याचा सोक्ष मोक्ष कुण्याचे चर्चा आहे आपण जर बिनवरोध झाल्याची यादी पाहिली तर सगळ्यात पहिला उमेदवार बिनवरोध झालाय प्रभाग नंबर दोन मधला कोण झाले अनुप्रिता ताबे गांभे त्यांच्यावर एकही फॉर्म नव्हता बरोबर आहे कुणाचाच नव्हता मग यांचा होता का कुणाले वीस लाख रुपये दिले त्यांना पहिले विचारलं पाहिजे दुसरा प्रभाग पाच नंबर तो जवळचेचा आहे किशोर मासाळा त्या ठिकाणी बिनविरोध झाले किशोर मासाळा यांच्या विरोधात गणेश मासाळा हा एकमेव फॉर्म होता की जो त्यांचा नातेवाईक आहे त्यांनी वेढोळा केला खाली आला आपण सहामध्ये सहामध्ये आमच्या बांधवताई आहेत आणि अभिजित जाधव आहेत त्यांच्या दोन्ही ठिकाणी उमेदवारच नव्हते कुणाचे जे आरोप करतात ना त्यांचा ए बी फॉर्म होता का पाहिला तर नाही त्याच्यानंतर आपण पुढं जर आलं तर आपण बघतो की प्रभाग क्रमांक आठ आमच्या श्वेता नाळे त्या ठिकाणी आलेले आहेत तिथं एकच उमेदवार राहिला होता तो त्यांच्या नातेसंबंधातला होता त्यांनी विड्रॉल त्या ठिकाणी केला नंतर आपण शर्मिरा ढावन यांच्या विरोधामध्ये अमर माडिक माझी सावई हो त्यांच्या नात्यातला फॉर्म होता महाडिकताईंनी त्यांनी तो काढला त्याच्यानंतर आपण अश्विताई जातो त्यांच्या विरोधातला फॉर्म होता त्यांनी तो काढला आणि आफरीत मला मला एक प्रश्न विचारायचा की तुम्ही ए बी फॉर्म दिलेल्या किती लोकांचे फॉर्म निघाले हे एकदा तुम्ही स्पष्ट करा आणि जे आरोप करतात ना किंवा पब्लिकने म्हटलं की वीस लाख रुपये दिले माझं म्हणणं अफेडूट करा आणि पोलीस केस करा हो हो पण चॅलेंज देतो आम्ही तुम्ही करा प्रूव्ह करा मग आपण बोलू या विषयावर परंतु अजितदादांच्या विकासाच्या वाटचालीवर जवळ नागरिक शिक्कामोर्तब करतात इवन आता तुम्ही बघितलं की चार वेगवेगळे पक्ष गट निवडणुकीत आहेत ह्यांनीच का आरोप केला हे कारपर्यंत कुठं होते एक दिवस यायचं आणि परत मीडियामध्ये काहीतरी बोलण्यासाठी म्हणून कुठलं तरी आणि कसं आहे माहिती का अजितदादांच्या विरोधात बोलणं म्हणजे त्याला प्रसिद्धी मिळते मीडियामध्ये असं करू नका कसं आहे की चुकीचा पायंडा बारामतीमध्ये याच्या आधी कधी नव्हता आणि तुम्ही पाडू आहे तुम्ही ज्या पक्षाचं काम करताय त्या पक्षाची जरा बघा त्या पक्षाने असं कधी केलेलं नाही आणि मग हा विचार ते तरुण नेतृत्व आहे त्यांनी तर चुकीच्या पद्धतीची स्टेटमेंट करू नये अशी आपल्या आजच्या मीडियाच्या निमित्ताने सांगितलं ना पोलीस कंप्लेंट दाखवा ना एकतरी की यांनी सांगायचं की माझ्याकडे आणून मला इथं दबाव आणला माझा विड्रॉल घेतला हाताला सह केली दाखवा हा सुरण हजारत करू ना म्हणजे नुसतं आरोप करून असं चालणार नाही ना कधीच तुम्ही काढून बघा ना आताची परंपरा हे बारामती मध्ये आ... घडलं कधी घडलं नाही मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण एक स्टेटमेंट केलं होतं की बुथ कधी राणा झालं नव्हता आजच का झाला हीच ती पद्धत आहे राणा करण्याची ही सुरुवात आहे अजित एवढा थांबणार नाही अजित दादांचं त्यांनी नाव घेतलं नाही सत्ताधाऱ्यांनी च्या उमेदवारांनी जी उमेदवारी मागे घ्यायसाठी पैसे दिलेत असा आरोप त्यांनी कुठं आले दाचं नावा बदल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लक्षात घ्या म्हणजे आम्ही म्हणजे आमचे तालुक्याचे लोकप्रतिनिधी दादा आहेत बारामतीच्या सर्वे सर्व दादा आहेत त्याच्यामुळं त्यांची ताकदच नाही नाव घेण्याची मग असं की संभ्रमाचं वातावरण वा तयार करायचं लोकांमध्ये आणि मीडियामध्ये बारामतीमध्ये काहीतरी चुकीचं घडते आणि बारामतीच्या नावाला गालबोट लावायचं हे असं करून अशी माहिती भविष्यात असे अनेक आरोप होणार आहेत त्याला तुम्ही कसं उत्तर द्या जेव्हा तेव्हा हो देऊ आरोप करू द्या मग बघू कारण आम्ही एका जनतेच्या दरबारात गेलोय त्यांचा कौल आम्ही मान्य करणार आहोत जो आर्जराच्या बाबतीत जनतेने आणि त्यांच्या प्रतिनिधीने दिलेला आहे तेव्हा तसाच कौल राहणार असल्यामुळं यांच्या पायाख्याची ओळख तसं ते जे आठ उमेदवार होते त्यांच्यात जे आपले आठ उमेदवार झाले बिनविरोध त्यांच्या विरुद्ध त्यांच्या गटाचा कोण उमेदवार होता का त्यांना विचारा हो ना हे बी फॉर्म कोणाला दिलाय का अजून कुणी सांगू शकत नाही माझी जी माहिती आहे त्याप्रमाणे एक सोडला तर कुठे हे बी फॉर्म होते उमेदवारच मिळाले नाही मग असं कसे करता मी त्या समर्थन करता त्याच एकूण किती जरा मागा घेतली टोटल म्हणजे मला मला माहिती आहे एवढंच आमचे आठ बिनवडच झाले शहात्तर लोकांनी मागावी शहात्तर सत्याहत्तर लोकांनी तर सचिन शेट आरोप करण्यात आलेला आहे की सत्ताधाऱ्यांनी उमेदवारांचे अर्ज मागे काढण्यासाठी आणि बिनविरोध होण्यासाठी वीस वीस लाख रुपये दिले असा आरोप युगेंद्र पवार यांनी केलेला आहे काय स्पष्टीकरण द्या आरोप करणं काही कोणाला लावले जी टाळायला काही बोलता येतं त्यांनी साध्य म्हणजे त्यांनी प्रूव्ह करून दाखवणार कोणाला पैसे दिले कोणतरी पुढे यायला पाहिजे ना त्यांनी सांगायला पाहिजे की मला पैसे मी बिनविरोध केला असेल असं कोण चर्चा काय चर्चा शंभर उठतील चर्चेवर गोष्ट असतं का तथ्य काय आहे पुरावे काय आहेत आरोप करत फार सोपं असत नाही ज्या राजकीय नेतृत्वाला प्रगर्भता आहे तो अशा चर्चेवर प्रेस मध्ये काही म्हणणं मांडेल असं मला वाटत नाही भविष्यात बारामती म्हटले की चर्चा होते असे आरोप अनेक होणार आहेत कसे सामोर जाणार आपण ठीक आहे आम्ही सगळे एकत्र होऊन सगळ्या आरोपाला सामोरं जाणार आरोप करणं सोपं असतं पण जे काम करणं आहे जे काम अजित दादा करतायत दिवस रात्र बारामती करत हे लोकांच्या मनामध्ये मन आहे लोक आरोप करतच राहतील आरोपाला प्रत्येकाचा आरोपाला उत्तर देणं हे आम्हाला गरजेचं वाटत नाही ज्या ज्या वेळेस जे महत्वाचे विषय असतील आरोपाचे त्यावेळेस आम्ही एकत्रपणे येऊन तुम्हाला सगळी उत्तर देऊ योगेंद्र पवार असं आहेत की लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी शरद पवार यांच्या उमेदवाराला लोकशाही नाही का एकोणीशे सदुसष्ट सालापासून हे आहे आता त्या देऊन लोकशाहीला घटक झाला सबस्क्राईब मिस अपडेट